मागील व्हिडिओमध्ये तुम्ही घरची पूजा बघितलात, पण आता या व्हिडिओमध्ये पूर्ण घरची टूर बघूया. पूजा संपन्न होऊन आता आरती आपण सर्वजण घेत आहोत. तर तुम्ही बघतच आहात,
तू नक्की काय केलंस?
महिला मंडळ एका बाजूला बसलेत, आपण त्यांना जरा डिवचूया. चला.
खायला तुम्ही खायला बसला ना मला?
खाऊन आलास तिकडनं आणि आता बोल मला.
हे काय देत आहे मला द्या. काय देत आहे?
देवाचा तीर्थ.
दे मला. आणि तू काय देतेस? प्रसाद. शिरा नाही, लहान बच्चा पार्टी. ओके, ते बसा. आमची लहान बच्चा पार्टी प्रसाद देते. हाय बच्चा पार्टी, how are you?
I'm fine.
कसं चाललंय?
मस्त.
तोंड आहे का तुला?
दुकान मस्त चालले.
येस. सर्वात बोला सबस्क्राईब, मोठ्याने बोला सबस्क्राईब.
चला मंडळी, थोडक्यात पाहूया महिलांचा ओटी भरण्याचा कार्यक्रम. तर मम्मी ओटी भरते.
Hello guys.
So मंडळी, आपल्याला भेटलेत आपले छोटे सबस्क्रायबर आणि ते आपले व्हिडिओ बघतात आणि ते आपल्याला ओळखतात सुद्धा. तर त्यांना आपले व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा विचारूया.
एकदम चांगले वाटतात त्यांचे व्हिडिओ, म्हणून यांना या या ब्लॉगरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ह्या चॅनलमध्ये तब तक के लिए बाय.
तू माझ्या चॅनलमध्ये काय बघतोस?
चॅनल तुम- तुमच्या चॅनल मध्ये बघतो मी व्हिडिओ ते वगैरे बघतो, भूताचे सॉन्ग ते बघतो.
भूताचे माझे एक पण व्हिडिओ नाही. माझे भूताचे मी गोष्टी लिहितो. तू भूताचे व्हिडिओ कुठले बघितलेस?
भूताचे व्हिडिओ फिरायला जाण्याचे.
फिरायला जाण्याचे ब्लॉग, फिरायला.
फिरायला जाण्याचे, बरोबर. आपला व्हिडिओ तसे आहेत बऱ्यापैकी हाडामासांचे.
पण लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि शेअर करा.
तर मंडळी, हे आहेत आपले छोटे सबस्क्रायबर आणि हे आपले व्हिडिओ बघत राहतात. समजा मी कोण आहे
निक्कू ब्लॉग ब्लॉग हे आमचे ब्लॉग वाले, ह्यांचं नाव नाही आम्हाला माहिती.
युट्यूबवर
तरी आमचे चॅनलचे व्हिडिओ बघतात बरं. एक नंबर पब्लिक, लक्ष द्या.
आमचा भाऊ आहे म्हणून पहिला बोल.
मंडळी, जेवणाचा टायमिंग झालाय आणि खूप भूक लागले, तर मी जेवून घेतो आणि त्यानंतर मी तुमच्याशी बोलतो. आणि तुम्ही बघत आहात पप्पा जेवायला वाढतायत. तुम्ही ज्या क्षणाची वाट बघत आहात तो क्षण आता आलाय. चला मंडळी, मी तुम्हाला थोडक्यात आपल्या घराची होम टूर देतो. दरवाजातून आत गेल्यावर आपण हॉलमध्ये प्रवेश करतो आणि हॉलमध्ये आता पूजा मांडली आहे. त्याचबरोबर भिंतीवर हाताचे ठसे, ओम आणि स्वस्तिक आपण पिंजरने बनवलं आहे. त्याबरोबरच आपण आता बाल्कनीमध्ये आलो आहोत आणि ही आहे बाल्कनी आणि स-, आणि समोर दिसतोय ते टी एम सीचं तलाव आहे. आणि हा पूर्ण एरिया तुम्ही बघत आहात किती सुंदर दिसतोय आणि हिरवगार असा आहे. त्या बाजूला आहे गार्डन एरिया आणि जॉगिंग ट्रॅक. त्याचबरोबर खाली जागा आहे ती पार्किंगसाठी सुद्धा दिली आहे. त्याचबरोबर आपली माणसं हॉलमध्ये बसलेत. हे आहे बाथरूम, इंडियन टॉयलेट. आपण जरा लाईट लावूया. त्यानंतर इथे आहे वेस्टेज रूम, जिथे आपण स्टोरेज रूम त्याला म्हणू शकतो. स्टोरेज रूम आपले तिथे आहे, तिथे सामान सुद्धा ठेवलं आहे आपण. आणि आपण आता लाईट बंद करूया. हा आहे एक कॉमन बाथरूम, इंडियन टॉयलेट. इथे आहे बेसिंग. आणि घराच्या समोरच आपण जातोय. आता इथे दोन रूम आहेत, आपण समोर जातोय ते आहे किचन. आणि बघत आहात किचन मध्ये किती अडचण आहे, कारण आज पूजा असल्या कारणाने तिथे सर्व सामानच आहे. आणि हा आहे किचनची बाल्कनी आणि समोरच दिसतोय ते पार्किंग एरिया. आणि ही आहे तेरा माळ्याची बिल्डिंग आणि हा आहे पूर्ण बिल्डिंग एरिया. आणि आहे मी तुम हे आहे आपलं बेसिंग, गॅस आहे, गॅस सुद्धा नवीन घेतलेला आहे. सो.
आणि आता आपण बघत आहात बेडरूमचा, मास्टर बेडरूमचा बाथरूम जो आहे वेस्टर्न टॉयलेट आणि त्याच्या बाजूला आहे तो वापस स्टोरेज एरिया. मस्तपैकी असलं आपल्याला दोन ठिकाणी मस्त एक्स्ट्रा स्टोरेज एरिया दिला आहे आणि मस्तपैकी बाथरूमला टाइल्स वगैरे आहेत.
तुम्ही बघत आहात फुल
सो कसं दिसतं मंडळी, पटापट कमेंट करून सांगा की.
कसं आहे डिझाईन बघा, पूर्ण चेंज होत आहे.
बघा हे कसं लाईट चेंजेस होतात आरशाच्या मिररचे. सो आपण तो थोडा टाइमपास केला आणि आता तुम्हाला मी दाखवतो बेडरूम, मास्टर बेडरूम. सो हा एवढा आहे मास्टर बेडरूम आणि ही आहे मास्टर बेडरूमची बाल्कनी.
सो हाय,
पण आपल्याला ह्या एरियामधून वेगवेगळे बाहेरचे व्ह्यू दिसतात.
ही अशी बिल्डिंगची बाल
तुम्ही किचनचा बघितलात, हॉलची बघितला आणि इथून आपल्याला इथं पार्किंग एरिया प्लस आपल्याला एक भेटतो लेक व्ह्यू, तो पण कसं एकदम झकास. आणि आता इथे चालले आहे गिफ्ट ओपनिंग. आपल्याला दिले आहे एक असे सुंदर असं गिफ्ट, ते आहे राधाकृष्णाचं. खूप सुंदर असं गिफ्ट आहे आणि ते बघून सर्वांना आवडलं आणि सर्वजण खूप खुश झालेत. सो युनिक आहे जरा थोडं, फाय डी मध्ये आहे ड्रॉइंग ही, मस्त अशी फ्रेम आहे, थोडी युनिक वाटते. सो भावाला आवडली आहे ती आणि ही गिफ्ट दिला आहे त्याच्या बिल्डिंगच्या बिल्डरने. सो तुम्ही बघत आहात मस्तपैकी फाय डी मध्ये असणारी ही राधाकृष्णाची फ्रेम खूप सुंदर आहे. त्याच्या मनात पण खूप दिवसापासून होती आणि ती फायनली त्याला मिळाली आहे.
हा, इकडे बघा. वन, हा हा, वन टू.
सो मंडळी, अशा प्रकारे आपली घराची होम टूर पार पडली आहे आणि तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून कळवा, कारण पूर्ण आज धावपळ झाली आहे, कारण दोन दिवस पूर्ण तयारीला गेलेत. त्यामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी असतात, देवाची सामग्री असते, त्या गोष्टीमध्ये वेळ वा-, जातो आपला. तरी पण आपण हा व्हिडिओ बनवला आहे. वा, आज किती भजन म्हणणार?
चला लवकर घ्या रे, एक तासभर घ्या आणि मग मोकळं व्हा.
मी एकटा कसा बसणार हो?
मला ते
हे आमचे वारकरी आहेत.
आणि त्या दुपारी आपण दुपारीच घ्यायला पाहिजे.
मग दुपारी जेवलो ना तेव्हाच घेतला पाहिजे.
आपण तेव्हा.
मोरेबाई, कसं वाटलं तुला आज जे स्वप्न साकार करून, जे स्वप्नात बघितलं होतंस ते आणि आज सत्यात उतरलंय, त्याबद्दल तुझं काय मत आहे?
एकदम भारी. खूप खूप छान.
काहीतरी शब्द असतील जे तू आमच्या लोकांना पण आमच्या ऑडियन्सला सांगू शकशील.
छान वाटतंय, भारी वाटतंय.
मंडळी, जे आजचं जे घर आहे ते आपल्या अनंत मोरे भाईने घेतलं आहे आणि त्याचा आज होतं गृहप्रवेश आणि गणेश पूजन.
चला मंडळी, सुरुवात करूया आता भजनाला.
एका पायात लंगडा एका पायात लंगडा, एका पायात लंगडा. तोडीतो मडकेत फोडीतो, तोडीतो मडकेत फोडीतो, तोडीतो मडकेत फोडीतो, तोडीतो करी आई दुधाचा रबडा देवा एका पायाने लंगडा, देवा एका पायाने लंगडा, एका पायाने लंगडा. विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा. पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा. चंदनाचा टिळा माथे लावला, चंदनाचा टिळा.
मंडळी, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला Swapnil Balde चॅनलवरती असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील.